या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाअंतर्गत नागरी हिवताप योजना मलेरिया विभागकडील उत्कृष्ट कामगार दोन हजार पंचवीस पुरस्कार प्राप्त कर्मचारी परमेश्वर कसबे यांच्या वाढदिवसानिमित्त मलेरिया विभाग कामगार संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात. यावेळी कामगार नेते चांगदेव सोनवणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष Bapusaheb Sadaphule, S F W Subhash Sarvase, S F W Walchand Patil, S F W Shrinivas Konda, Salauddin Abadiraje यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अरविंद गजधाने, सिद्धेश्वर सावंत, दत्ता शिंगे, विष्णू भालेराव, नितीन तळभंडारे, युवराज बनसोडे, बाबूराव टोणपे, भीमराव रोकडे, कैलास गायकवाड, युवराज पोटफोडे आदी कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक कामगार संघटनेचे अध्यक्ष दिलावर मनियार यांनी केले, तर आभार वैभव शिवशरण यांनी मानले.